करा ओके. नमस्कार शेतकरी मित्रांनो, फायद्याची गोष्ट या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बांबू या झाडाविषयी संपूर्ण माहिती देणार आहोत की शेतकरी मित्रांनो तुम्ही बांबू लावला पाहिजे की नाही याच्याविषयी आपण संपूर्ण माहिती आहे. एम आर जी एसमधून अडीच लाख रुपये याला आहे एकरी, परंतु हे शेतकऱ्याने लावलं लावलं पाहिजे की नाही या याच्याविषयी आपण संपूर्ण माहिती देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ न मध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि इतर शेत शेतकऱ्यांना शेअरसुद्धा करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओ त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचल. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बांबूच्या शेतामध्ये उभा आहोत. तुम्ही बघू शकता की मागं हे बांबू लावलेले आहे. नेमकं बांबू शेतकऱ्याला वाटतं बांबू लावले म्हणजे चांगलं आहे किंवा शासनाचा लाभ भेटतो ना, आपण बांबू करायला पाहिजे की नाही. माझं म्हणणं आहे बांबू तुम्ही करू नका, जेणेकरून तुम्हाला बांबूचा काही फायदा नाही. आता तुम्ही बघू शकता की बांबू तीन ते तीन ते तीन वर्ष मानले तीन ते चार वर्ष याला झालेले आहे. कॅमेऱ्यामध्ये तुम्ही बांबूचा पुरवठा तिकडं मागं दाखवा, जेणेकरून शेतकऱ्याला कळन. तर शेतकरी मित्रांनो, हे बांबू शेतकऱ्यांनी लावलेले आहे, तुम्ही बघू शकता. हे काही साधे शेतकऱ्यांनी लावले नाही, हे एक उद्योगपती ह्या शेतकऱ्यांनी लावलेले आहे. त्याचा पुढचा काही प्लॅन असन, परंतु शेतकरी मित्रांनो आपल्यासारख्या शेतकऱ्याला हे लावायचं काही चांगलं नाही. काहून का तुम्ही बघू शकता की एक तर याच्यामध्ये कोणताही पीक घेता येत नाही, याच्यामध्ये खूप दडपा बी व्हायला असतो. आणि याच्यामध्ये ना आता हे तीन ते चार वर्ष झालेले आहे आणि ह्या अजून काही कटायला आले नाही. तुम्ही बघू शकता की याचं जे बांबू आहे, कॅमेरामॅन तुम्ही जवळ येऊन आणि बांबूत आता काही इथं भलतं दाटी बांबू पो तुम्ही बघू शकता नेमकं कसे बांबू झालेले आहे. तीन ते साडेतीन वर्ष झालेले आहे याला. आणि तुम्ही बघ बघू शकता की फक्त येळूची काडी आपण म्हणतो, बांबूची थोडीशी काडी राहते छोटी, तशीच टाईपची हे बांबू झालेले आहे. परंतु हे अजून अद्यापही तोडायला आलेले आहे. काही शे जे कंपन्या असतात किंवा जे नर्सरीवाले म्हणतात का तीन दोन तीन वर्षाला हे तोडायला येतात, पण याचे तीन वर्षामध्ये एवढी एवढी काडी अजून त्याला आपल्याला एवढा जरा बांबू टमाटा किंवा असं इतर दुसऱ्या उपयोग घ्यायचा जर ठरलं तर बांबू चांगला असा पोषेल पाहिजे, पण हा बांबू काही पोषेल नाही. तीन चार वर्ष झालेले आहे. आणि याचं एक म्हणलं तर याला याच्यामध्ये कोणाला घुसता येत नाही, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं काम चालत नाही, हे वावर पडीत राहिल्यासारखं दिसतं. आणि आजूबाजूचे जे जे क्षेत्र आहे शेतकऱ्यांचे त्यांना भरपूर भीती वाटतात, काहून का याच्यामध्ये जनावरं किंवा डुकरं, हरणा किंवा एखाद्या वेळेस चोर बी याच्यात येऊन बसतात. काहून का जी इकडं जंगल एरियासारखं हे बनतं डायरेक्ट. तुम्ही बघू शकता की हे डायरेक्ट जंगलासारखं दिसते, इकडं कोणाला काही वाटत नाही. जर याच्यामध्ये बसून बी राहिलं कोणी किंवा एखादा वाघ असो किंवा डुक्कर असो किंवा काही एखादं जंगली जनावर असो, तर याच्यामध्ये आपल्याला काही जाता येत नाही, मध्ये काही करता येत नाही. आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांना भेवसुद्धा वाटतं. एखादी महिला दोन महिला तिथे एक असं कपाशीच्या वावरामध्ये काम करू शकणारच नाही, काहून का इकडे इतकं दडपं आहे आणि याच्यामध्ये इकडं मोकळं आहे आणि काही काही ठिकाणी वावर इकून बी बांबू लावेले. अशा प्रकारे इथं समजा भीतीचं वातावरण शेतकऱ्याला होतं आहे काहून का असं बांबू तुम्ही लावू बी नका. शेत शासनाचा जरी अडीच लाख रुपये इथं तुम्हाला अनुदान आहे, परंतु याचा शेतकऱ्यांना काही फायदा नाही. आता तुम्ही बघू शकता की मग उगवणी शेतकऱ्यांनी लावले आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी लावलेले आहे, परंतु समजा शंभर शेतकऱ्यांना मग उगवणी लावलेल्या नव्वद नव्वद टक्के शेतकऱ्यांनी मग उगवणी उपटून फेकल्या. शेतकऱ्यांनी काय नव्वद टक्के शेतकऱ्यांनी उपटून फेकल्या, फक्त दहा टक्के शेतकरी हे मगुनी आमच्या गावामध्ये राहिलेले आहे. त्या बी त्या पुढच्या वर्षी फेकणार आहे. काहून का त्यांचं म्हणणं असं आहे की याच्यामध्ये गवत भरपूर होतं आणि जे शासनाचे जे पैसे येतात खूप कमी प्रकारे येतात आणि टप्प्याखाली येत असल्यामुळे ते काही परवडत नाही. आता याचे जे अडीच लाख रुपये एकरी आहे मित्रांनो या बांबूचे, तर या बांबूचे अडीच लाख रुपये एकदम भेटत नाही. याचे तीन वर्ष टप्पे असतात, तीन वर्षामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्हाला काय परवडत नाही. सत्तर पंच्याहत्तर म्हणजे हजार येते, पण त्याच्यामध्ये इतर जे बी डी ओ इंजिनियर असे इतर जे दलाल असे आहे ते नाही का असे पैसे खात असतात, त्याच्यामुळं ते पन्नास पन्नास हजार जरी म्हणले तुमच्या काहीच कामाचे नाही. तीन वर्ष होऊन हे बांबू जरा असे एवढे पोकळ आहे म्हणजे छोटले, तर माझं म्हणणं आहे तुम्ही बांबू लावू नका. आणि बांबू जे शेतकऱ्यांना समजा जमीन पडीत असतंय, दोन तीन जास्त शेतकरी म्हणजे त्यांची पडीत जमीन आहे किंवा जास्त त्यांना काहीच करायचं नाही त्या जमिनी त्या जमिनीमध्ये बांबू लावू शकता. परंतु तुमचं क्षेत्र कमी आहे, पाच दहा एकरसुद्धा तुम्ही असला तरी हे बांबू लावू नका, जेणेकरून तुमचा जे तुम्ही दुसऱ्या शेतकऱ्यांचे किंवा किंवा यूट्यूबर असे व्हिडिओ बघतात तर त्याच्यामध्ये लोकं सांगतात का बांबू लगे दोन वर्ष किंवा तीन वर्षात तोडायला येतो, असं काही नाही. हे सगळं चुकीचं आहे, हे सगळं फेक व्हिडिओ असतात. त्याच्यामुळं बांबू जर लावताना हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, लागल्यास तर तुम्ही आमच्या गावाला भेटसुद्धा द्या, जेणेकरून तुम्हाला बांबू लावायचा नाही याच्याविषयी संपूर्ण माहिती कळेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.